रणजित सर निंबाळकर यांचे बंधू अभिजित भैया, नमस्ते भैया.
नमस्ते.
काय सांगाल, आज तुम्ही मैदानामध्ये आलाय कातर खटावच्या, कशी पळाली सर्जाची आणि बकासुरची गाडी?
सरांची इच्छा होती पहिल्यापासूनच की सर्जा आणि बकासूर ही सगळ्यांची आवडती जोडी आणि सरांचा आवडता म्हणलं तर बकासूर. त्यामुळे सरांची बिनजोडला सुद्धा 30 तारखेला बकासूर बरोबरच सर्जा आणि बकासूर होते, परंतु सरांचं असं हे झाल्यामुळे ते बिनजोडला कॅन्सल झालं. त्यानंतर सरांच्या इच्छेसाठी आपण मामाला फोन केला होता एक 7 ते 8 तारखेदरम्यान. त्या दरम्यान त्यांना फोन केल्यावर मामा लगेच हो म्हणाले, 12 तारखेला आपण पळू म्हणाले. पण कार्यक्रमाच्या काय गोंधळामुळं आम्ही सर्जाचे फेरे नव्हते काढले, त्यामुळे कॅन्सल झालं 12 तारखेचं मैदान. त्यानंतर मामा म्हणले की मी 17ला पळू, मग 17ला पळाले.
दादा, ज्या सर म्हणायचे की बकासूर माझा जीव आहे, या बकासूर मग मी या बैलगाडी क्षेत्रामध्ये आलो, काय सांगाल त्याबद्दल?
सरांच्यामुळेच आम्हाला ही बैलगाडी क्षेत्राची आवड झाली, नाहीतर आम्ही बैलगाडी क्षेत्र म्हणजे आम्ही बैल शर्यती बघत सुद्धा नव्हतो. आणि सरांचा आवडतं बकासूर असल्यामुळे आज जी गाडी पळाली आणि ती गाडी पळाली अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर ह्या आपल्या छोट्या दिदीच्या नावाने गाडी पळाली. ही गाडी सतत ह्याच नावाने पळत राहील. सरांच्या नाव जोपर्यंत सर्जा आहे तोपर्यंत सर्जा सरांच्याच नावाखाली पळेल.
आज जे सर्जाच्या अंगावरती लिहिलेलं आहे फक्त सर्जा फक्त आज मालकासाठी पळ, याविषयी काय सांगाल?
हो, सरांची आजपर्यंत सरांचं ज्यावेळेस म्हणजे ज्यावेळेस इच्छा असते की सर्जा पहिला नंबर केला पाहिजे सर्जानं, म्हणजे सर सतत म्हणायचे की सर्जा हा म्हणजे मालकाच्या इज्जतीसाठी पळतो. आणि आज सरांची खरं इज्जतीचा प्रश्न आहे आणि सर्जासाठी सरांच्यासाठी आज सर्जा सर्जाच्या वेगानेच पळेल.
नमस्कार. सर प्रत्येक वेळी बाईटमध्ये सांगायचे की माझा जीव म्हणजे सर्जावर जास्त आहे, सगळ्यात जेवढी बैल आहेत तेवढी. सर्जा जेव्हा मैदानात त्याचे पराभव होतो वगैरे काय होतं त्यावेळेस फार मनाला लागायचं सरांचे, म्हणजे सर अक्षरशः म्हणालेत की काय काय वेळ रडले होते ते, म्हणजे काय सांगाल त्याबद्दल, एवढा जीव आहे सर.
सरांचा खरंच जीव होता सर्जावर. सर असे सुद्धा म्हणायचे, एक वेळेस सुंदर हारला तरी मला काही फरक पडत नाही, पण सर्जा हा जिंकलाच पाहिजे. सर अक्षरशः रडायचे सर्जा हारल्यावर. अशा भरपूर आठवणीत असायचे सर, आम्हाला सांगायचे सर्जाचं असं सर्जा तसं. कायम सरांच्या तोंडात सर्जा सर्जा सर्जाच असायचं तोंडात कायम. गाडीत बसलं तरी सर्जाचाच विषय, घरी असलं तरी सर्जाचाच विषय. असं सर्जा सर्जा करत करतच सर आम्हाला अनेक गोष्टी सर्जाबद्दल सांगत असायचे. सर्जाला काय झालं, सर्जन विठ्ठल नानांना पण सारखे फोन करायचे की सर्जा कसा आहे, सर्जाचं आहे का व्यवस्थित, हे केलं का वगैरे वगैरे, अशा भरपूर गोष्टी सांगत होते. आता आम्हाला फलटणमध्ये तर माहीत बी नव्हतं बैलगाडी क्षेत्रात नेमकं ते फैरे कसे असतात, काय असतात वगैरे. सरांसोबत जाऊन जाऊन आम्हाला कळायला लागलं. सरांना सुद्धा माहीत नव्हतं पहिली गोष्ट. पण जेव्हा आम्ही बॅनरच्या जे अकॅडमीची जाहिरात करायची होती त्या हिशोबाने आम्ही पेडगावला आलो होतो, तेव्हा आम्हाला जेव्हा बघितलं एवढं मैदान वगैरे, लोक बैल वगैरे, तेव्हापासून आम्हाला आवड निर्माण होत चालली. मग आम्ही परत दुसऱ्या मैदानात जा, मैदानात जा, असं करत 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 सरांनी एवढं वर्चस्व निर्माण केलं.
आणि हे त्यांचं वर्चस्व आम्ही शेवटपर्यंत टिकून ठेवणार हे तुम्हाला शब्द देतो आम्ही. आणि सरांचं नाव या क्षेत्रात अजरामर ठेवणं हे आमचं काम आहे आणि ते आम्ही पूर्ण करणार.
आज नानांनी कशी गाडी चालवली?
म्हणजे नानांचा तर विषयच नाही, कायम रणजित सर सांगत असायचे नाना हे बैलगाडी क्षेत्रातले कृष्ण आहे आणि मी त्यांचा अर्जुन आहे, हेच नाव आणि हेच त्यांचे शब्द आजही मला बोलू वाटतात. आणि तसेच नानांनी रणजित सर म्हणल्याप्रमाणे गाडी आणली आणि अतिशय उत्तम आणली आणि नाना ती गाडी जोरात आणू शकतात हे सुद्धा आम्हाला माहिती आहे.
दादा, सर आपल्यात नाही येत आता, परंतु सरांचा कुठेतरी आशीर्वाद सर्जावर आहेच असं दिसून येतं, काय सांगाल त्याबद्दल?
नक्कीच आहे, सर सुद्धा आज समाधानी झाले असणार. सर आणि सर्जा आणि बकासुरची गाडी पळावी हे सरांचं स्वप्न होतं, हे सरांचं स्वप्न पूर्ण झालंय, आज दिसलं आपल्याला. त्यामुळे सर सुद्धा वरून समाधानी होत असतील की जे माझी इच्छा होती ती आज इच्छा पूर्ण झाली. खरी श्रद्धांजली त्यांना आपण आज अर्पण केली.
निर्भीडपणे बोलणारा, मन मोकळेपणाने बोलणारा माणूस आपल्यात नाहीये आणि ही सर्व आपण जे सरांचे फॅन्स बघताय, काय सांगाल, म्हणजे एवढं कमवलंय सरांनी, काय सांगाल त्याबद्दल?
नक्कीच सरांनी या क्षेत्रात भरपूर कमवलं. आजही लोक आमच्याकडे येतात, लांब लांब नाही येतात, अमरावती, नागपूर, रत्नागिरीवरनं लोक आजही येतात की आम्हाला भेटायचंय, वहिनींना भेटायचंय, त्यांच्या बाळाला भेटायचंय. आजही पावसा पाण्याचं ते येतात लोक आम्हाला. हे बघून आम्हाला सुद्धा छान वाटतं की सरांनी एवढी माणसं कमवली, एवढी जीवाभावाची लोक कमवली, ते आजही एवढ्या लांबून आपल्या घरी येतात आणि विचारपूस करतात. हे ऐकून खूप बरं वाटतं. आणि भरपूर लोक अशी होती त्यांच्या ह्याच्यात अकॅडमीत सुद्धा नाही का, ज्यांना त्यांनी फुकटमध्ये सांभाळून वगैरे हे करून सर्व करून त्यांनी घडवलं होतं पोरांना. ते आजही पोरं येतात, रडतात वगैरे नाही का, घरी जे पोलीस झालेली असेल, आर्मीमध्ये झालेली असेल, ते आजही लोक येतात घरी आणि सांगतात सरांनी आमच्यासाठी हे केलं होतं, हे ते केलं होतं वगैरे. त्यामुळे हे ऐकून खूप भारी वाटतं की एक असा माणूस होऊन गेला आमच्या घरात ज्यासाठी लोक जीवापाड प्रेम करतात.
एकीकडे मैदान सुरू आहे आणि एकीकडे सर्जा निवाऱ्याला बांधलेला आहे. पाहायला गेलं तर संपूर्ण मैदानातली गर्दी फक्त सर्जाला आणि त्याच्या इतर सहकारी तुमच्या असतील, घरातले नातेवाईक, ह्यांना सगळ्यांना भेटतायत, बघायला येत आहेत, काय वाटतंय?
खूप छान वाटतंय, कारण आमच्या घरात तर बैलगाडी क्षेत्राचा काही विषयच नव्हता कुणाला माहिती, आणि आज लोक एवढं बैलगाडीचे लोक आमच्या आज प्रेम करतायत, त्यामुळे खूप भारी वाटते की एवढे सरांनी आमच्यासाठी तरी कमवून ठेवले की एवढे प्रेम करणारे लोक आम्हाला जाताना ते देऊन गेले. हे बघून खूप भारी वाटतं की काहीतरी चांगलं झालंय.
दादा, आता न्यायालयीन प्रोसेस कशा पद्धतीने सुरू आहे आता सध्या? सरांचं केस सुरू आहे आता काय सध्या?
सध्या आता आम्ही परवा दिवशी गेलो होतो, तर आता त्यांनी पुढे तारीख ढकलली आहे 20 तारखेला.
बर.
हे. विपुल. परवा परवा दिवशी गेलो होतो आम्ही, तर आता ती तारीख कोर्टाने, जज साहेबांनी पुढे ढकलली, 20 तारखेला ढकलली. आता 20 तारखेला निकाल काय आहे तो आमच्या यांनी लागेल किंवा काय ते जज साहेब निर्णय घेतील त्या विषयावर.
आणि सुंदर बाबत काय निर्णय वगैरे आता?
सुंदर बाबत बी तेव्हाच निर्णय आहे.
बर, म्हणजे 20 तारखेला निर्णय घेणार.
20 तारखेला, हा, 20 तारखेला निर्णय आहे. जज साहेब काय म्हणतील त्याच्या ह्याच्यावर आहे निर्णय.
आतापर्यंत जी प्रोसेस सुरू आहे त्या व्यवस्थित चालू आहे का, काय वाटतंय तुम्हाला?
हो, अत्यंत व्यवस्थित चालू आहे. आम्ही आमच्या पद्धतीने ताकद लावणे आणि आम्हाला जे मिळणारं प्रेम आहे लोकांचं, त्या हिशोबाने तर सगळं व्यवस्थित चालू आहे सध्या. त्यामुळे आम्ही बैलगाड्या शौकीन असतील, सरांचे चाहते असतील, त्यांच्या मनापासून आभार मानतो की त्यांनी आम्हाला सहकार्य केलं, आमच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. असं तुमचं सहकार्य आम्हाला लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.